जायला मी कधी जे आहे ते. हा, पलीकडे जायचं ना.
83 29 19 मग इकडे कलेक्टर देईल की असं हो.
हा, तेच करू, थांबा घेऊ.
नाही, इकडे देईल ना असं ना असं ती जिल्हाधिकारी कार्यालय तिकडून काढा की.
जवळून जा दादा, लांबून घेऊ नको.
एक लांबून घेतोय.
चेहरे दिसले पाहिजेत अधिकाऱ्यांचे.
मी श्रीमती अश्विनी दशरथ निंबाळकर, कळंब तहसीलवरून आलेली आहे. मंडळ अधिकारी या पदावर कार्यरत आहे. आज रोजी आमचे जिल्हाधिकारी कार्यालय येथे मराठा आरक्षणासंदर्भात ट्रेनिंग आहे. आज पहिल्या टप्प्यामध्ये आम्हाला बोलवलेलं आहे. काल ऑर्डर भेटल्यानुसार आम्ही आज उपस्थित झालेलो आहे. तर आता त्यानुसार अधिकारी ट्रेनिंग घेणार आहेत आमच्या सर्वांची. आमची टीम सोबत आहे. तर आम्ही आज बघू काय होतं ते किंवा काय आम्हाला आदेश भेटतात ते.
किती दिवस ट्रेनिंग आहे?
आज तर आहे माहिती आम्हाला. आता पुढच्या आज आणि उद्या आहे. उद्या आज आम्ही ट्रेनिंग घेऊन आमच्या तहसीलचे जे काही आमचे कर्मचारी नेमणूक केलेले आहेत त्यांना आम्ही ट्रेनिंग देणार आहेत उद्या. त्यानंतर मग पुढचे टप्पे जे काय असतील ते अधिकारी आमचे वरिष्ठ ठरवतील, त्यानुसार मग कामकाज होईल. धन्यवाद.